चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत, आपण थेट जाऊया.
त्या ठिकाणी राहायचीच. तर मला वाटतं की जे लिव्हिंग सर्टिफिकेटवर आहे त्यानुसार ते पुढे जात असतं.
जात प्रमाणपत्राबद्दल काल आपण एक निर्देश दिले होते आणि तातडीने त्याच्याबद्दल कारवाई होतानाही दिसत आहे. Nagpur मध्ये अनेक लोक जे प्रलंबित अ, जात प्रमाणपत्र होते ते दिले जात आहेत.
मी विभागीय आयुक्ताकडे चोवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला एक बैठक लावणार आहे, ज्यामध्ये पारधी समाजाच्या जे काही कास्ट सर्टिफिकेट आणि चा मुद्दा होता, जो आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एबीपी माझा आणि आपल्या टी व्ही नाईन आणि सर्वच मीडियाने त्याला त्या ठिकाणी सरकारसमोर आणलं, त्या मुद्द्यावर आम्ही काम सुरू केलं आहे. आणि चोवीस पंचवीस तारखेला महाराष्ट्रातल्या सर्वच पारधी समाजांना जातीचा दाखला मिळाला पाहिजे याकरता सरकार काम करणार आहे.
सर, मेळघाटमध्ये एका महिलेची धिंड काढण्यात आली, तिच्या चेहऱ्याला अ, का- काही काळं लावण्यात आलं आणि अंधश्रद्धेतून हा सगळा प्रकार घडलेला आहे. सरकार म्हणून या सगळ्या घटनांना कुठलं कसं
नाही, मी स्वतः माननीय मुख्यमंत्री मोदींशी आता तीन वाजता भेटणार आहे, तेव्हा मी चर्चा करील आणि यावर मला वाटतं की सरकारने कारवाई केलीच आहे. याच्यामध्ये पुन्हा अजून सखोल जाऊन पुन्हा अशा घटना होऊ नये याकरता सरकार यावर काम करेल.
शक्तीपीठ महामा.
लक्ष्मण लक्ष्मण हाके यांनी आरोप केलेला आहे की महाराष्ट्रात अम, देशमुख हत्या प्रकरणावरून मोर्चे काढण्याचा अ, नियोजन आहे.
नाही, मला याबद्दल फार माहिती नाही, त्यावर आज बोलूही नाही. आज स्वामित्व योजनेचं महत्त्वाचं या जनतेकरता काम होतं आहे, यामध्ये आपण पुढे जाऊ.
सैफ अली सैफ अली खान प्रकार.
आज से शुभारंभ हो रहा है, क्या कहेंगे?
मैं माननीय प्रधानमंत्री मोदी जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं, धन्यवाद देता हूं. चौदह करोड़ जनता की ओर से उनका हृदय से आभारी हूं कि आज महाराष्ट्र के चौदह पंद्रह हजार गांवों में पहले फेज में स्वामित्व का कार्ड मिलेगा. गांव के जो छोटी छोटी गांव होते हैं जिसमें आदिवासी बस्तियां हैं, धनगर समाज की बस्तियां हैं, हमारे पारधी समाज की बस्तियां हैं और गांव है.